आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
उमराणा बाजार समितीच्या वतीने शेतकरी हिताचे निर्णय सभापती देवानंद वाघ. देवळा उमराणा बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना रोख पेमेंट देण्यात येत असून शेतकरी हिताचे निर्णय घेतले जात असल्याने या ठिकाणी कांद्यासह इतर शेतमालाची आवक दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आपण गट तट बाजूला ठेवून सर्वांना सोबत घेऊन बाजार समितीच्या नावलौकिकात भर टाकण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार असून सहकारी संचालकांनी माझ्यावर टाकलेल्या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही. मी गेली 30 ते 35 वर्ष घरांवर तुळशीपत्र ठेवून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंद दिघे यांच्या कृपा आशीर्वादाने वाटचाल करीत आहे. तुमच्यासारख्या सहकार क्षेत्रातील अनुभवी मंडळींकडून सत्कार होत असल्याने माझी आता निश्चितच जबाबदारी वाढल्याने प्रतिपादन उमराणा येथील निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनिर्वाचित सभापती देवानंद वाघ यांनी आज देवळा येथील भाऊसाहेब पगार यांच्या पतसंस्थेच्या कार्यालयात सभापती वाघ यांचा रविवार दिनांक 6 रोजी सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी देवळा बाजार समितीचे संचालक भाऊसाहेब पगार, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते तथा विठेवाडी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे चेअरमन कुबेर जाधव, उमराणा बाजार समितीचे माजी उपसभापती मिलिंद शेवाळे, शिवसेनेचे देवळा तालुका प्रमुख दीपक निकम, डॉक्टर JD Pawar, विकास सोसायटीचे चेअरमन दीपक पवार, विठेवाडी विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन कैलास कोकरे, ज्येष्ठ संचालक महेंद्र आहेर, सेवानिवृत्त प्राध्यापक बापू रौंदळ, दत्तू अहिरे, पतसंस्थेचे व्यवस्थापक सतीश पाटील, हितेंद्र निकम, अनिल आहेर आदी उपस्थित होते. दरम्यान देवळा बाजार समितीचे माजी संचालक, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष जगदीश पवार यांचा मुलगा कुमार प्रथमेश हा CAच्या शासकीय अंतिम परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्याने त्याचाही यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी देवळा तालुक्यातील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या वतीने सभापती देवाजी वाघ यांचा जाहीर सत्कार व सहकारनामा या संदर्भ ग्रंथाची प्रत लेखक कुबेर जाधव यांनी भेट दिली. बागलाण वृत्तांतासाठी मनोज जाधव सह विनायक इनामदार.
स्वर्गीय निवृत्ती काका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी मला माझ्या सर्व 18 सहकार्यांनी सभापती पदापर्यंत नेण्यासाठी तो मनाचा मोठेपणा दाखवला. कारण बापूसाहेब, या देवळ्याची नव्हे नव्हे, या वर्षी या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी सुद्धा त्या उमराण्याची दखल घेतली आहे. फार जुना जाणता राजकीय वारसा त्या उमराण्याला लाभलेला असेल. त्या उमराण्याचा राजकीय वारसा जगजाहीर असताना त्यातल्या ग्रामपंचायती असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, संघ असेल, मार्केट कमिटी असेल, कारखाना असेल, तर त्या उमराण्याची ख्याती आहे का बापूसाहेब. नवे नवे तालुक्याचं स्थान असलेलं देवळा तालुका, देवळा तालुक्यातील सगळे राजकीय समीकरण आणि या तालुक्याचं नेतृत्व विधानसभेत करणाऱ्या लोकांना सुद्धा बाबापासून उमराण्याची दखल घ्यावी लागते. असं ते उमराणं आणि त्या उमराण्याच्या कुठेतरी एक कुशीत माझं गाव. मी माझ्या गावाची परिचय नंतर देईल, पण आज तिथंच जन्माला आलो म्हणून ते माझं गाव. आणि त्या सवंगड्यांच्या प्रतिस्पर्धींच्या समोर राजकारण करत असताना, राजकारणाच्या दिशा ठरवत असताना मी पहिल्यांदा जेव्हा देवळा तालुक्यात माझे 12 गावं समाविष्ट झाले, 8 आणि 12, आम्ही जुन्या मालेगावातून देवळ्यात आलो. माझे तालुका पक्षाचे तालुका प्रमुख त्यावेळी दयानाना होते, एक कडवट सच्चा रांगडा कार्यकर्ता. परंतु नियतीच्या मनात काही वेगळं असेल, राजकारणाच्या मनात काही वेगळं असेल, मला जास्त काळ नानांचा सहवास लाभला नाही. पण नाना सांगायचे की या पोऱ्याला तालुका प्रमुख करता एकदा झंझट मिटते, हा पोऱ्या करू शकतो. म्हणजे काही काही नेत्यांना, सहकाऱ्यांना एक सुनक जाणवते, कुठली तरी त्यांना त्याचे हावभाव जाणवतात की याला ही गोष्ट दिल्यानंतर याच्यात काहीतरी बदल होऊ शकतो. आणि मी तालुका प्रमुख झालो. शिवसेना बीजेपीची युती होती आणि अरुण नाना जिल्हा अध्यक्ष होते आणि देवळ्याची बाजार समिती सुरू झाली बापूसाहेब. आणि त्या बाजार समितीत आम्ही सगळ्यांनी माझा पाठीशी खंबीर साथ बापूंचे मोठे बंधू दिनकर साहेब हे जाधव असल्या कारणाने मी जाधवांचा बादशाह आहे म्हणून ते माझे सासरे झाले आणि मी जावयाच्या भूमिकेत त्यांच्याबरोबर राजकीय काम करायला लागलो. आणि मला जर मोठं खरोखर जर ग्राउंडवर कोणी केलं असेल तर एमएसईबीचं इतकं नॉलेज त्या माणसाजवळ आहे, दिनकर जाधव साहेबांजवळ. मला त्यांच्यानंतर असा दुसरा माणूस भेटला नाही माझ्या जीवनात. आणि एमएसईबीचं काम करत असताना शेतकऱ्यांशी निगडीत तो प्रश्न असतो साहेब. आणि त्याच्या ट्रान्सफॉर्मर असेल, सबस्टेशन असेल, लाईट जात नसेल, खंबा मिळत नसेल, या एक एक गोष्टींचं मला त्यांच्याकडून शिकण्यासारखे मिळालं. आणि नेहमी रात्री बेरात्री माझ्याबरोबर त्यांनी संघर्ष केला आणि या बाजार समितीची धुरा आम्ही सांभाळली.